नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामध्ये जे police bharti दोन हजार चोवीसची जाहिरात येणार आहे, सतरा हजार प्लस पदांकरताची जाहिरात आहे, उद्या सविस्तर जाहिरात येणार आहे. तर कॅटेगरीनुसार त्याच्यानंतर कोणते उमेदवार अप्लाय करू शकतात, वयोमर्यादा काय आहे, याच्या संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांना काय की कन्फ्युजन आहे की आम्ही एलिजिबल आहोत का नाही, यासाठी खूप सारे विद्यार्थी काय करत की विचारत आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर वयोमर्यादाची कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देणार आहे. तर वयोमर्यादेसाठी आता बघा, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील लोहमार्ग पोलीस बलातील पोलीस शिपाई, बँड्समन व कारागृह विभागातील शिपाई या पदासाठी सांगेल. ओपनसाठी कमीत कमी बघा अठरा वर्ष लागणार आहे. प्रत्येक कुठला जर उमेदवार कमीत कमी अठरा वर्ष लागेल. आता ओपनसाठी सांगेल अठरा कमीत कमी आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षाचं वय पाहिजे असेल. त्याच्यानंतर मागासवर्गामध्ये S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, त्याच्यानंतर ना एस बी सी, त्याच्यानंतर O B C, E D S E B C आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सगळे जे असेल. आता इथं जो मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे एस ई बी सी अंतर्गत, तर त्या सगळ्यांना काय की तेहतीस वर्षापर्यंत एलिजिबल असणार आहे ते. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत त्यांना काय करायला की पंचेचाळीस वर्ष जास्त आहे. भूकंपग्रस्तासाठी असणार पंचेचाळीस वर्ष जास्तीत जास्त असेल. माजी सैनिकसाठी काय असेल की त्यांनी जेवढा सशस्त्र सैन्यात कालावधी आहे सेवा केली ती प्लस तीन वर्ष अधिक असणार आहे. म्हणजे त्यांनी दहा वर्ष केली असेल, पाच वर्ष केली असेल तर प्लस तीन एवढं वर्ष तुम्हाला काय करेल की भेटणार आहे, एक्स्ट्रा भेटणार आहे. ओके. त्याच्यानंतर ना अनाथसाठी अठ्ठावीस वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर ना पदवीधर अंशकालीन या कॅटेगरीसाठी पंचावन्न वर्ष राहणार आहे. त्याच्यानंतर बघा महिला उमेदवारासाठी महिला उमेदवारासाठी सांगेल मी तुम्हाला, तर ओपनसाठी अठ्ठावीस वर्ष राहणार आहे आणि मागासवर्गासाठी तेहतीस वर्ष. खेळाडूसाठी राहणार आहे. आता खेळाडूसाठी म्हणजे हे सगळ्यांसाठी सांगत आहे. खेळाडूसाठी पाहिलं तर अठ्ठावीस प्लस पाच वर्ष राहणार आहे इथे. त्याच्यानंतर ना मागासवर्गासाठी राहणार आहे तेहतीस प्लस पाच वर्ष. पोलीस पाल्यासाठी अठ्ठावीस वर्ष राहणार आहे ओपनसाठी आणि बाकीसाठी काय की तेहतीस वर्ष राहणार आहे. गृहरक्षक होमगार्डसाठी अठ्ठावीस वर्ष ओपनसाठी आणि बाकीच्या प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष. त्याच्यानंतर माजी सैनिक वर अवलंबून असलेला मुलगा, मुलगी, पत्नी याचा उमेदवार असेल तर अठ्ठावीस प्लस तीस वर्ष, अठ्ठावीस प्लस तीन वर्ष आणि तेहतीस प्लस तीन वर्ष ही अशी काय करणार की राहणार आहे सगळी. तर जे जे उमेदवार आहेत त्यांनी काय करा की पाहून घ्या तुम्ही एलिजिबल होतात का आणि त्याच्यानुसार काय करा की फॉर्म भरा. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.